Neck and neck fight. बघूया आता पुढच्या काही तासांमध्ये काय निकाल येतो. ठाणे भाजप आठ, शिवसेना दहा, राष्ट्रवादी दोन ठिकाणी आघाडीवर,
तर नांदेडमध्ये भाजपची मोठी आघाडी आहे. भाजप सव्वीस जागांवरती आघाडीवर आहे आणि अर्थातच अशोक चव्हाण यांच्यावरती मोठी जबाबदारी होती. अहिल्यानगरमध्ये भाजपचे चार उमेदवार हे विजयी झालेत. पुण्यामध्ये गजा मारणेची पत्नी जयश्री मारणे हिची पिछाडी. अश्विन, निवडणुकीमध्ये जर का लक्षात असेल तशा गुंडापुंडांना उमेदवारी देणं, आयारामांना एक प्रकारे उमेदवारी देणं याच्यावरनं बराच हलकल्लोळ पाहायला मिळाला, खूप नाराजी नाट्य सुद्धा पाहायला मिळालेलं होतं. सांगलीमध्ये काय होतं तर सांगलीमध्ये भाजप सहा, शिवसेना एक आणि काँग्रेस सात जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. अहिल्यानगरमध्ये भाजपचे चार उमेदवार विजयी झालेले आहेत. आतापर्यंतचे बहुतांश निकाल हे राज्यातले राज्यातले एकोणतीस महानगरपालिकातले हे भाजपच्या बाजूने, ज्यामध्ये इचलकरंजी, ज्यामध्ये कोल्हापूर आहे, ज्यामध्ये नागपूर आहे, ज्यामध्ये भिवंडी आहे आणि आता अहिल्यानगर सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये आठ जागांचे निकाल माझाच्या हाती आलेले आहेत. भाजप चार जागांवर आणि काँग्रेस चार जागांवरती विजयी झाल्याचं चित्र लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. ठाण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची पाच जागांची आघाडी आहे, तर eknath shinde यांच्या शिवसेनेची एक पॅनल सुद्धा निवडून आले आणि इतर तीन ठिकाणी त्यांनी आघाडी घेतली.
तीन ठिकाणी आघाडीवर, पॅनल पण आलेले आहे.
अश्विनी,
भिवंडीमधली अपडेट, कोणार्क विकास आघाडी चार जण विजयी झालेले आहेत. भिवंडीमधली अपडेट, कोणार्क विकास आघाडीचे चार जण जिंकलेले आहेत. तेव्हा भिवंडीमधला हा निकाल समोर आलेला आहे. नांदेडमध्ये सव्वीस, भाजप काँग्रेस दहा, शिवसेना दहा सध्याची स्थिती. ठाण्यामध्ये भाजप आठ, शिवसेना दहा, राष्ट्रवादी दोन जागी आघाडीवर. आणि आता आकडेवारी आणखी समोर कोणती येते ते आपण बघतोय. मात्र सध्याच्या घडीला आकडे झपाट्याने बदलतायत, वेगाने बदलतायत.
वसई विरार महानगरपालिकेचं काय चित्र ग्राफिकच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. वसई विरार महानगरपालिकेमध्ये भाजप सव्वीस सव्वीस जागांवरची भाजपची आघाडी आहे, तर सर्वाधिक आघाडी जी आहे ती बहुजन विकास आघाडीची आहे. बहुजन विकास आघाडीसोबत मनसे सुद्धा आहे. चार जागांवरती मनसेनं निवडणूक लढवली आहे. बहुजन विकास आघाडीची गाडी वसई विरारमध्ये सुसाट सुटली आहे. अहिल्यानगरमध्ये भाजपचे चार उमेदवार विजयी झालेत. मुंबईचा प्रभाग क्रमांक दोन तेजस्वी घोसाळकर इथून निवडणूक लढवतात अगदी ऐन वेळेला तर ठाकरेंच्या शिवसेनेतनं भाजपमध्ये दाखल झाला आणि तेजस्वी घोसाळकर यांची आघाडी सुरुवातीच्या काही कलांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सांगलीमध्ये एकोणीस जागांचे कल हाती आलेत अठ्याहत्तर पैकी, ज्यापैकी सहा भाजप, शिवसेना एक, राष्ट्रवादी चार असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर पनवेलमध्ये भाजपचे बारा, काँग्रेस एक, त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेनं जळगावमध्ये खातं उघडलेलं आहे. अनिता भाकर या विजयी झालेल्या आहेत. तेजस्वी घोसाळकर प्रभाग क्रमांक दोन मधनं आघाडीवर असल्याचं अश्विन पाहायला मिळत आहे.
खरं, तेजस्वी घोसाळकरांची उमेदवारी देखील चांगली चर्चेत आलेली होती. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्याच्यानंतर उमेदवारी त्यांना मिळालेली, निवडणूक लढवलेली, सध्या ते आघाडीवर आहेत. कोल्हापूरमध्ये मात्र भाजप काँग्रेस जोरदार रस्सीखेच, अत्यंत चुरशीची लढाई.
हो,
भाजप बावीस, काँग्रेस सव्वीस. सध्याच्या घडीला काँग्रेस चार पेक्षा जास्त, चारच्या फरकाने किंबहुना पुढे आहे. मात्र जोरदार रस्सीखेच जी आहे ती काँग्रेस आणि भाजप कोल्हापूरमध्ये बघायला मिळते. जळगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेने खातं उघडलंय, अनिता भाकर जिंकलेल्या आहेत. जळगाव या ठिकाणची आपल्याला अपडेट येते. प्रभाग क्रमांक दोन मुंबईतली अपडेट, तेजस्वी घोसाळकर आघाडीवर.
तर पुण्यामध्ये प्रशांत जगताप जे मगाशी पिछाडीवर होते साडेपाचशे मतांनी आघाडी घेतली आहे.
हो,
लातूरमध्ये भाजप चार जागी आघाडीवर, काँग्रेस चार जागी, त्यामुळे लातूर आणि त्यासोबतच अन्य ठिकाणी देखील भाजप आणि काँग्रेस अतिशय चुरशीची लढाई. तर पिंपरी चिंचवड भाजप एकतीस जागी आघाडीवर, पिंपरी चिंचवडमध्ये मात्र भाजपने जोरदार मुसंडी मारलेली दिसते, एकतीस ठिकाणी भाजप आघाडीवर. तर जळगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेने खातं उघडलंय.
पुण्यामध्ये भाजप सदतीस ठिकाणी आघाडीवरती आहे, तर पिंपरी चिंचवडमध्ये एकतीस जागांवरती भाजपची सध्याची तिथे सत्ता आहे. ती सत्ता भाजप राखणार का हा एक सवाल असताना कोल्हापूरमध्ये सुद्धा भाजप बावीस, काँग्रेस सव्वीस अशी आघाडी आपल्याला पाहायला मिळते. इथे महायुती एकत्र आलेली होती काँग्रेसच्या विरोधात लढण्यासाठी आणि त्यामुळे पुण्यात भाजप बेचाळीस जागांवरती आता आघाडीवर गेलेला आहे. आणि तू मगाशी उल्लेख केलास की पिंपरी चिंचवडमध्ये जवळपास एकतीस ते बत्तीस जागांची भाजपची आघाडी आहे. मुंबईचं काय चित्र आहे? मुंबईमध्ये भाजप चौदा जागी आघाडी घेत आहे, शिवसेना अकरा जागी आघाडी घेतलेली आहे, ठाकरेंची शिवसेना नऊ, मनसे सात. पनवेलमध्ये ठाकरे एक, शेकाप दोन, तर काँग्रेस एका ठिकाणी विजयी झालाय. मला वाटतं आपण ढोल ताशांना जरा बोलवूयात.
ढोलताशांचा गजर करूया, भारतीकडे पण काहीतरी अपडेट. तर ढोलताशे वाजलेले आहेत, काही ठिकाणचे निकाल समोर आले आहेत, भारती सांगेल.
हा कशासाठी होता? आणखीन एक महापालिका आपल्याला क्लिअर होताना दिसते, ती आहे जळगाव महापालिका. जळगाव महापालिकेमध्ये चाळीस जागी आत्ता भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. त्यांचा मॅजिक फिगर अडतीसचा आहे आणि आता चाळीस जागी आघाडीवर, त्यामुळे सत्ता येताना दिसते आपल्याला. अर्थात हे कल आहे, थोड्या वेळात निकाल स्पष्ट होणारच आहे. मात्र आणखीन एक महापालिका क्लिअर झालेली आपल्याला दिसते.
खरं आहे, त्याच्यामुळे मगाशी दोन महापालिकांचं चित्र समोर आलेलं होतं आणि आता तिसरी महापालिका जळगाव भाजपने जोरदार मुसंडी मारली. तर कोल्हापूर मात्र पुन्हा एकदा फाईट बघायला मिळते. भाजप बावीस, काँग्रेस सव्वीस, जळगाव भाजप चाळीस, शिवसेना सतरा. जळगावमध्ये भाजप थेट मुसंडी मारते, तर कोल्हापूरमध्ये मात्र नेक अँड नेक फाईट, अतिशय चुरशीची लढाई. भिवंडी कोणार्क विकास आघाडीचे चार जण विजयी, तर इतर ठिकाणी मात्र चित्र बदलताना दिसतंय. मुंबईतलं चित्र ज्ञानदा पुन्हा एकदा आकडेवारी बदलतीये. चौदा अकरा नऊ सात, मनसे सात ठिकाणी, ठाकरे नऊ ठिकाणी, भाजप चौदा, शिवसेना अकरा, काँग्रेस चार, राष्ट्रवादी ajit pawar पक्ष एक ठिकाणी आघाडी घेताना दिसतो आणि इतर शून्य.
हो
सध्याची स्थिती सेहेचाळीस ठिकाणचे वॉर्ड्स आता समोर आलेले आहेत.
अश्विनी, मोठ्या स्क्रीनवरती हा मोठ्या स्क्रीनवरती अपडेट सांगूयात.
पनवेल पनवेलची अपडेट आपण देऊया.
की पनवेलमध्ये पनवेलमध्ये आणि नवी मुंबईमध्ये काय होत आहे. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर पनवेलमध्ये आणि नवी मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पनवेल नाही म्हणता येणार, नवी मुंबई म्हणायला लागेल, कारण शिंदे विरुद्ध नाईक असं शाब्दिक वाद, शाब्दिक युद्ध बरंच रंगलेलं होतं. आणि अपडेट काय आहेत हे तर अर्थात आपण जाणून घेणार आहोत. पण कोल्हापूरमध्ये जसं तू मगाशी उल्लेख केला तसं अगदी नेक टू नेक फाईट पाहायला मिळते. भाजप बावीस आणि काँग्रेस सव्वीस अशी कोल्हापूरमधली सध्याची परिस्थिती आहे. जळगावमध्ये जी महानगरपालिका ही गिरीश महाजन यांच्यासाठी विशेष महत्वाची, तर जळगावमध्ये सुद्धा भाजपची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. भिवंडीमध्ये कोणार्क विकास आघाडीचे चार जण विजयी झालेले आहेत. बरेच निकाल आतापर्यंत समोर आले आहेत. भाजपनं कोल्हापूरमध्ये जोरदार मुसंडी मारत काँग्रेसच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. भाजप बावीस, काँग्रेस सव्वीस अशी सध्याची परिस्थिती आहे. कोल्हापूरचं चित्र सुद्धा आपण पाहतोय. भाजप बावीस, शिवसेना नऊ, राष्ट्रवादी तीन, काँग्रेस सव्वीस आणि ठाकरे दोन असं सध्याचं कोल्हापूरचं चित्र आहे. सतेज पाटील यांनी एक प्रकारे कोल्हापूरसाठी एक हाती ही निवडणूक लढवली. अगदी प्रचारापासून ते उमेदवारांच्या निवडीपर्यंत. लोकसभेच्या वेळेला कोल्हापुरातलं वारं फिरलं होतं आणि लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज तिथून खासदार बनले आणि आता महापालिकेची निवडणूक सुद्धा काँग्रेसनं तितकीच प्रतिष्ठेची केली. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप एकोणीस, शिंदेची शिवसेना दहा, तर मनसे चार जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा भाजप आणि शिवसेना यांच्यात मैत्रीपूर्ण लढती तर आहेत, पण युती म्हणून एक प्रकारे ही मंडळी तिथे लढत नाहीयेत. कोल्हापुरात भाजप बावीस, काँग्रेस सव्वीस. मुंबईचं चित्र पुन्हा एकदा पाहूयात. मुंबईत सेहेचाळीस जागांवरतीच मतमोजणी होते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एबीपी माझाच्या प्रेक्षकांना आपण सांगूया की तुम्हाला असं वाटू शकतं की मुंबईचे आकडे हे एबीपी माझावरती इतके कमी का दिसतात, त्याला कारण हे आहे की खरी गोष्ट अशी आहे की इतर ठिकाणचे आकडे हे फुगवलेले आकडे आहेत. सेहेचाळीस जागांचीच मतमोजणी सुरू असताना सेहेचाळीस पेक्षा जास्त आकडा अर्थात टॅलीचा असू शकत नाही. भाजप चौदा, शिवसेना अकरा, ठाकरे नऊ, मनसे सात आणि काँग्रेस चार. मुंबईचं चित्र म्हणजे महायुती पंचवीस आणि ठाकरे आणि शरदचंद्र पवार सोळा.
खरंय, त्यामुळे ठिकठिकाणचं चित्र आता हळूहळू क्लिअर व्हायला लागलंय. मगाशी दोन ते तीन महापालिकांचं चित्र क्लिअर झालेलं होतं, मात्र कोल्हापूर आणि नवी मुंबई या दोन महापालिका ज्ञानदा अशा आहेत की जिकडे खूप
मुंबईचा पहिला निकाल हाती आलाय.
ते ढोलताशे मुंबईच्या पहिल्या निकालासाठी वाजले आणि मुंबईचा पहिला निकाल हा कुणाच्या बाजूने आहे तर तो काँग्रेसच्या बाजूने आहे.
काँग्रेसच्या बाजूने जातोय. खरंय, ज्या काँग्रेसबद्दल ज्ञानदा म्हटलं जात होतं की फार काही रोल प्ले करणार नाही काँग्रेस मुंबईमध्ये, पण पहिला निकाल तर त्यांच्या बाजूने गेलाय.
आशा काळे. हा,
बघावं लागेल आता त्यांची आकडेवारी किती पुढे जाते. मात्र मुंबईचा पहिला निकाल प्रभाग क्रमांक एकशे त्र्याऐंशी काँग्रेसच्या उमेदवार जिंकल्यात आशा काळे. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. नागपूरची अपडेट. पनवेल ठाकरेंच्या खात्यात एक, शेकाप दोन, काँग्रेस एका ठिकाणी विजयी. तर आता आकडेवारी पुन्हा एकदा समोर येते. मुंबईतला पंच्याऐंशी ठिकाणचे कल समोर येतात. पंच्याऐंशी, भाजप पस्तीस, शिवसेना बारा, त्यामुळे एकूण टोटल होते सत्तेचाळीस, ठाकरे वीस, मनसे सहा, सत्तेचाळीस सव्वीस आणि काँग्रेस पाच. मुंबईच्या पंच्याऐंशी जागांचे कल आता हाती येताना दिसत आहेत. भाजप सर्वाधिक पस्तीस जागी आघाडीवर. तर नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. ज्ञानदा,
तर मुंबई पाठोपाठ नागपूरमध्ये सुद्धा भाजपसाठी तुलनेनं चांगली परिस्थिती आहे कलांच्या बाबतीत असं आपण म्हणूया. बहुमताचा आकडा तर नागपूरमध्ये भाजपनं गाठलाय, पण दुसरीकडे मुंबई सुद्धा फेवरमध्ये दिसतंय. भाजप पस्तीस जागांवरती आघाडी घेतानाचं चित्र आहे आणि शिंदेची शिवसेना बारा जागांवरती, ठाकरे वीस जागांवरती आघाडी घेतात पंच्याऐंशी पैकी, मनसेची आघाडी सहा जागांची आहे, काँग्रेसची आघाडी ही पाच जागांची आहे. तर सध्या सध्याचे जे कल अश्विन पंच्याऐंशी जागांचे समोर आले त्यानुसार महायुती ही अर्थातच जास्त स्ट्रॉंग पाहायला मिळते आहे ठाकरे बंधूंच्या तुलनेमध्ये. पंच्याऐंशी पैकी पस्तीस जागांवरती भाजपची आघाडी, बारा जागांवरती शिवसेनेची आघाडी, शिंदेच्या शिवसेनेची आघाडी आहे. सत्तेचाळीस आणि सव्वीस असं मुंबईचं सध्याचं चित्र आहे पंच्याऐंशी जागांचा विचार करता.
खरंय, त्यामुळे फरक पुन्हा एकदा वाढताना दिसतो आपल्याला. तर जळगावमध्ये गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे जिंकलेले आहेत जळगावमधला निकाल. तर तिकडे नवी मुंबईत मात्र शिंदे आणि भाजप खूपच काटेकी टक्कर. अकोल्यामध्ये भाजप प्रणित युतीची बहुमताकडे वाटचाल. अकोल्यामध्ये देखील भाजपला मोठं यश मिळताना दिसतंय. पिंपरी चिंचवड भाजप एकतीस जागांवर आघाडीवर, जिकडे अजित पवारांनी खूप ताकद लावली होती भाजप आघाडीवर. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. पनवेल भाजपचे चार उमेदवार विजयी, त्यामुळे ठिकठिकाणी भाजपने ही जोरदार आघाडी घेतलेली दिसते. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे जिंकलेले आहेत. तर मुंबईमधला आकडेवारी आता समोर येते, आपण त्यानुसार जाऊया. मुंबईमध्ये पस्तीस बारा, भाजप पस्तीस, शिवसेना बारा, राष्ट्रवादी शून्य, काँग्रेस पाच, राष्ट्रवादी sharad pawar पक्ष शून्य, ठाकरे वीस आणि मनसे सहा अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे इतरांच्या खात्यात जात आहेत सात जागा, पंच्याऐंशी कल सध्याच्या घडीला समोर येत आहेत, ज्याच्यामध्ये अर्थातच सत्तेचाळीस कल युतीच्या बाजूने जात आहेत. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र जिंकलेले आहेत. तर नवी मुंबईत भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढाई. जळगावातला निकाल समोर येतोय, भाजपचे नितीन सपके जिंकलेले आहेत. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. मुंबईत सर्वाधिक पंच्याऐंशी जागांपैकी पस्तीस जागी भाजपने आघाडी घेतली.
नागपूर महानगरपालिकेवरती हे अर्थातच भाजपची सत्ता राहिलेली आहे आणि आता सुद्धा भाजपची जोरदार मुसंडी ही नागपूरमध्ये पाहायला मिळते. मुंबईमध्ये काँग्रेस पाच तर अपक्ष सात जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र आहे. मुंबईच्या पंच्याऐंशी जागांचे कल हाती आलेले आहेत. कल्याण डोंबिवली जी अतिशय इंटरेस्टिंग महानगरपालिका बनली, बिनविरोध पॅटर्नमुळे भाजपचे सव्वीस उमेदवार हे आघाडीवर आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पंधरा उमेदवार आघाडीवरती आहेत. uddhav thackeray सरप्राइझिंगली एकाही जागेवरती आघाडी मिळवू शकत नाहीयेत, पण मनसे मात्र पाच जागांवरती आघाडीवर आहे. केडीएमसी मध्ये मुंबईच्या प्रभाग क्रमांक एकशे त्र्याऐंशी राहुल शेवाळे यांच्या ज्या वहिनी आहेत त्या तिथून आघाडीवर असल्याचे चित्र आहे.
वहिनी
जिंकलेल्या त्या पिछाडीवर असल्याचे चित्र आहे. पहिल्या कलांमध्ये भाजपनं बहुमताचा आकडा हा नागपूरमध्ये गाठलेला आहे. जळगावमध्ये गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे विजयी झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. भाजप आणि शिंदेची शिवसेना सत्तावीस जागांवरती नवी मुंबईत आघाडीवरती आहे. मुंबईच्या पंच्याऐंशी जागांचे जे कल येतात त्यानुसार भाजप सर्वाधिक पस्तीस जागांवर आघाडीवर आहे, ठाकरे वीस आणि मनसेची सहा जागांची आघाडी. अश्विनी,
तर शिंदेची शिवसेना मुंबईमध्ये बारा जागी आघाडीवर आहे. मुंबईत काँग्रेस पाच, अपक्ष सात. हा देखील आकडा आपल्याला बघावा लागेल ज्ञानदा, कारण फायनल जेव्हा टॅली समोर येईल आणि तिकडे जर इक्वेशन असं झालं तर मग पाच सात हे आकडे देखील फार महत्वाचे ठरतात. नागपूर नागपूरमधली देखील आपण बघतोय अपडेट जी आहे ती भाजपने मुसंडी तर मारलेलीच आहे. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर जिंकताना बघायला मिळतात, ते जिंकलेले आहेत, निकाल जाहीर झालेला आहे. तर नवी मुंबईत मात्र भाजप आणि शिंदेची शिवसेना पुन्हा एकदा क्लोज फाईट, अतिशय चुरशीची लढत. जळगावात भाजपचे नितीन सपके, सुरेखा तायडे या जिंकलेल्या आहेत. जळगावातला निकाल समोर आलाय. नांदेड भाजप सव्वीस, शिवसेना दहा, राष्ट्रवादी पाच जागी आघाडीवर.
आणि अमरावतीचं चित्र आपण पाहूया. भाजप नऊ जागांवरती अमरावतीमध्ये आघाडीवरती आहे. त्याखालोखाल राष्ट्रवादी आणि काँग्रेस आहे, सहा सहा जागांची त्यांची आघाडी आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची आघाडी अडतीस जागांची झालेली आहे. सोलापूरमध्ये भाजपची आघाडी बावीस जागांपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपनं पंधरा जागांवरती आघाडी घेतली आहे. शिंदेची शिवसेना नऊ जागांवरती आघाडी टिकवून आहे. कोल्हापूरमध्ये अतिशय चुरशीची लढाई, भाजप सव्वीस आणि काँग्रेस सत्तावीस. पुण्यामध्ये भाजप सत्तेचाळीस जागांवरती आघाडीवर आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी सतरा जागांवरती आघाडी, बारा जागांवरती आघाडी घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
लातूर
हे लातूरसाठी ढोलताशे वाजले होते. काँग्रेस आणि वंचितची मुसंडी आपल्याला पाहायला मिळते. बवियाची निर्णायक आघाडी वसई विरारमध्ये सत्ता स्थापनेच्या जवळपास बविया कलांच्या बाबतीत पोहोचलंय असं आपण म्हणू शकतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पंधरा, शिवसेना नऊ असं चित्र आहे. हितेंद्र ठाकूर यांचे पुतणे मात्र पिछाडीवरती आहेत. जरी वसई विरारमध्ये बवियानं आघाडी घेतलेली असली तरी भाजप सत्तेचाळीस. कुठलं चित्र आहे? पुण्याचं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पंधरा जागांवरती आघाडीवर आहे. जळगावात भाजपची आघाडी चाळीस जागांची झालेली आहे. म्हणजे जवळपास एक प्रकारे ही निर्णायक आघाडी कलांच्या बाबतीतली आपल्याला म्हणावी लागेल. धुळ्यामध्ये भाजप सोळा जागांवरती आघाडीवर आहे. तिकडे अमरावतीत भाजपची आघाडी नऊ जागांची आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस सहा सहा जागी आघाडीवरती आहे. तर मुंबईचं चित्र पंच्याऐंशी जागांचं काय आहे? मुंबईमध्ये भाजप पस्तीस, शिवसेना बारा, ठाकरे वीस, मनसे सहा. वसई विरारचं काय चित्र? आपण मुंबईमधली ज्या वेगवेगळ्या ओळखी आहेत त्याच्या बॅकग्राऊंडवरती सगळं चित्र दाखवतंय की या महानगरपालिकांचं चित्र काय. वसई विरारमध्ये भाजप सव्वीस तर इतर म्हणजे बहुजन विकास आघाडी पंच्याऐंशी जागांवरती पुढे आहे.
खरं क्लीन स्वीप त्यांनी जवळपास केलेलं दिसतो आणि बहुमताच्याही पुढे आहेत ते. तर तिकडे लातूरमध्ये मात्र काँग्रेसने मुसंडी मारली आहे. सोळा जागी काँग्रेसने आघाडी मिळवली आहे. लातूर काँग्रेसने सोळा जागी आघाडी मिळवलेली आहे आणि लातूरमधलंच वक्तव्य खूप गाजलेलं होतं ज्ञानदा रवींद्र चव्हाणांचं. त्याच्यानंतर हा रिझल्ट किंवा कदाचित ही आघाडी आपल्याला समोर येते, त्या वक्तव्याचा मग याच्यावर इम्पॅक्ट झालाय का बघावं लागेल, आपल्या नेत्यांना विचारावं लागेल. मात्र लातूरमध्ये काँग्रेसने आघाडी घेतली आहे. काँग्रेस वंचित एकोणीस जागांवर विजयी आणि सोळा जागी आघाडी. त्यामुळे सध्याची स्थिती लातूरमधली काय आपण बघूया.
तर जळगावमध्ये गुलाबराव देवकर यांचे पुत्र विजयी झालेत. नांदेडमध्ये भाजप सव्वीस, शिवसेना दहा, राष्ट्रवादी पाच. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप सव्वीस, शिवसेना पंधरा. लातूरमध्ये काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारलेली. सुरुवातीच्या कलांमध्ये काँग्रेसची पिछाट पाहायला मिळत होती, पण आता काँग्रेस आणि वंचित एकूण एकोणीस जागांवरती विजयी झाल्याचं चित्र लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. लातूरमध्येच ते विधान रवींद्र चव्हाणांनी केलेलं होतं, जे विधान विलासराव देशमुखांबाबतचं होतं, जे वादग्रस्त ठरलं, बरीच टीकेची झोड उठली. मग अर्थातच भाजपनं, रवींद्र चव्हाणांनी, मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. पण लातूरमध्ये सध्याचं चित्र काँग्रेसची जोरदार मुसंडी आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेस वंचित एकोणीस जागांवरती विजयी झालेले आहेत. मुंबईत भाजपची पस्तीस जागांची आघाडी सध्या पाहायला मिळते. मीरा भाईंदरमध्ये भाजप चार जागांवरती आघाडीवर आहे. मीरा भाईंदरची जी मतमोजणी आहे ती तब्बल एक तास उशिरानं सुरू झाली आहे. भाजपचा पहिला विजय मुंबईमधला, ढोल ताशाला बोलवूयात आपण. भाजपचा मुंबईमधला पहिला विजय, भाजपचा तर भाजपचा पहिला विजय, पहिला पहिला विजय काँग्रेसचा आलेला होता आशा काळे यांचा, आणि आता मुंबईत भाजपला पहिला विजय नोंदवता आलेला आहे. जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंचे भाऊ भास्कर दानवे हे सुद्धा विजयी झालेले आहेत.
विजयी झालेले आहेत.
त्याचबरोबर नागपूरमध्ये निर्णायक आघाडी ही भाजपनं घेतलेली आहे. पस्तीस जागांवरती.